नमस्कार, मी पल्लवी. आज आपण निरफणसाची भरपूर खोबरं घालून भाजी तयार करूया. 2 निरफणस घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण निरफणस चिरूया. निरफणस चिरण्याआधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे, यामुळे या निरफणसाचा चीक आपल्या हाताला लागत नाही. निरफणसाचा देठ काढून याप्रमाणे याची साले काढूया. आता हा निरफणस चिरूया. या पद्धतीप्रमाणे आपण दोन्ही निरफणस चिरून घेऊया. आपण याच्या मोठ्या फोडी तयार करायच्या आहेत. निरफणस चिरून याच्या फोडी पाण्यामध्ये घालून ठेवायच्या आहेत, यामुळे या फोडी काळ्या पडत नाहीत. आता दोन्ही निरफणस चिरून झाले आहेत. 2 कांदे चिरून घेऊया. 2 कांदे उभ्या आकारात चिरून घेतले आहेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकता. आता आपण फोडणी तयार करूया. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडे तेल घातले आहे. तेल चांगले तापले आहे. यामध्ये 1 मोठा चमचा जिरे घातले आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूया. आता हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालते. या मिरच्या फोडणीमध्ये चांगल्या परतून घेऊया. आता आपली फोडणी तयार आहे. आता चिरलेला कांदा घालते. हा कांदा गुलाबी रंगावर या फोडणीमध्ये चांगला परतून घेऊया. आता यामध्ये निरफणसाच्या फोडी घालते आणि 1 ते 2 मिनिटे चांगला परतून घेते. आता या निरफणसाच्या फोडी मी छानशा परतून घेतल्या आहेत. यामध्ये आता 2 चमचे आमचूर पावडर घातली आहे. 1 चमचा हळद घातली आहे. 4 चमचे धने पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता 1 चमचाभर हिंग पावडर घातली आहे. ही हिंग पावडर तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. आता चांगले सरमिसळ करते.
एक पेलाभर पाणी घातले आहे. आता पुन्हा एकदा चांगले सरमिसळ करून या कढईवर झाकण ठेवूया. ही भाजी लवकर शिजते. निरफणस जर जून असेल तर 10 मिनिटात ही भाजी शिजते. हे बघा, ही भाजी आता छानशी शिजली आहे. यामधील पाणीसुद्धा आटलं आहे. 2 चमचे साखर घातली आहे. आता एक ओला नारळ खोवून घातला आहे. आता ही भाजी चांगली सरमिसळ करूया. 1 ते 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करूया. आता निरफणसाची चविष्ट भाजी तयार आहे. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.